स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत साबुदाना खिचडी. हे बघा, साबुदाणे मी 5-6 तास भिजवले आहेत. आधी 2 पाणी धुवून घ्यायचे, नंतर त्याच्यातलं पूर्ण पाणी काढायचं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बटाटे साल काढून बारीक चिरलेला बटाटा, जिरं, शेंगदाण्याचं कूट 1 वाटी, 4-5 हिरव्या मिरच्या, लाल तिखट, लिंबू, चवीनुसार मीठ. हे फोडणीसाठी तेल, 2 पळ्या तेल टाकायचं. साबुदाण्याच्या खिचडीला तेल कमी लागतं. लिंबू पिळायचं. तेल तापल्यावर जिरं टाकायचं, हिरवी मिरची, नंतर हे बटाटे आहेत बारीक चिरलेले. गॅस फुल ठेवायचा, त्यांना चांगलं शिजवायचं. चवीनुसार मीठ टाका. बटाटे लाल झालेत, मस्त शिजले. आता आपण त्याच्यात साबुदाणे टाकूया. लाल तिखट, पण मिरची पण घातलेली आहे. लाल तिखट चवीनुसार टाकायचं तुमच्या, तुम्हाला कमी जास्त किती लागतं. दाण्याचं कूट, आता त्याला हलवत राहायचं. खिचडी कशी मोकळी झाली पाहिजे, चिपचिप नको झाली पाहिजे. साबुदाण्याची खिचडीचं हे जास्त महत्व आहे, चिकट नको व्हायला, पण ती खायला पण छान लागते मोकळी असली की. तर गॅस कमी करायचा, गॅस बारीक ठेवा. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, 5 मिनिटं वाफ काढूया.